नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजेच कंबाईनचा 16 जुलै 2017 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या अगोदर आपण या पेपरचे दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण 50 प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पुढील भाग म्हणजे तिसरा भाग पाहणार आहोत. तर तिसऱ्या भागामध्ये देखील आपण त्याचे पुढील महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या कंबाईन परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया त्याच्या या आपल्या कंबाईनच्या पेपरच्या भाग 3 मधील आपला हा प्रश्न पेपर. तर प्रश्न पहिला, तर प्रश्न क्रमांक 51 तुम्ही इथे पाहू शकतात. तर काय दिलेलं आहे, पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे 1854मध्ये टिंबटिंब यांनी केली होती. तर लक्षात घ्या, जी पहिली जी आधुनिक सूतगिरणी होती जिची स्थापना 1854मध्ये मुंबई येथे झाली होती. कुठे? मुंबई येथे. तर ती कोणी केली होती? CN Davar या व्यापाऱ्यांनी. कोणी केली होती? CN Davar यांनी जे आहे तर ती पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई या ठिकाणी केली होती. त्यांचे नाव होते CN Davar. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 52. दख्खन पठाराच्या उत्तर पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागात टिंबटिंब जमातीचे लोक राहतात. म्हणजे दख्खन पठाराचा उत्तर पूर्व भाग म्हणजे महाराष्ट्राचा पूर्वेचा भाग. तर महाराष्ट्राचा पूर्वेचा भाग म्हणजेच दख्खनचा उत्तर पूर्व. तर या भागात भिल्ल व गोंड जमातीचे लोक जे आहेत तर ते राहतात. लक्षात घ्या, भिल्ल व गोंड या जमाती ज्या आहेत तर त्या दख्खन पठाराच्या उत्तर पूर्व सीमावर्ती म्हणजे डोंगराळी भागात जे आहे तर त्या ह्या दोन जमातीचे लोक राहतात, भिल्ल व गोंड. तर प्रश्न क्रमांक 53 तुम्ही इथे पाहू शकतात. पूर्व हिमालय प्रदेशात ज्वारी व बाजरीसारखी पिके अभावानेच आढळतात. तर याचं कारण काय? म्हणजे कमी प्रमाणात तिथे ज्वारी व बाजरीचे पीक आढळते पूर्व हिमालयात. तर त्याचं कारण काय आहे? तर तुम्ही पाहिला असाल तर हिमालय म्हणल्यावर हा उंचीवरील भाग असणार आणि तिथे पर्जन्याचे प्रमाण देखील जास्त असणार. जास्त पावसामध्ये ज्वारी बाजरीसारखी पिके जी आहेत तर ती जास्त प्रमाणात उगवत नाहीत, म्हणून हे जे आहे तर त्याचं कारण आपण म्हणू शकतो. हा भाग जास्त उठाव आणि अधिक पर्जन्यमान असलेला प्रदेश आहे, म्हणून या पूर्व हिमालय प्रदेशात ज्वारी व बाजरी सारखी पिके अभावानेच आढळतात. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 54. तर काय दिलं आपल्याला इथे, उष्णकटिबंधीय सदाहरित जंगलांचे खालीलपैकी कोणते किंवा कोणती वैशिष्ट्ये बरोबर आहेत? तर उष्णकटिबंधीय सदाहरित जंगले असं आपल्याला इथे दिलेलं आहे. तर लक्षात घ्या, इथे उष्णकटिबंधीय सदाहरित जंगलात अत्यंत घनदाट जंगले जे असतात तर ते आढळतात. वार्षिक पानगळ होते, तर हे चुकीचं आहे. तर हे सदाहरित वने असल्याने इथे जास्त जे आहे तर ते वार्षिक पानगळ होत नसते, कारण ती अत्यंत घनदाट जंगले असतात.
तसेच त्यात आढळणारे जे वृक्ष आहेत त्यांची लाकूड जे आहे तर ते टणक व टिकाऊ असते. आणि यामध्ये तर एकाच प्रकारच्या वृक्षाची जी आहे तर ती कमतरता असते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे तर ते वृक्ष यामध्ये आढळतात. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर फक्त वार्षिक पानगळ होते हे या संबंधित चुकीचं विधान ठरतं. म्हणजे आपल्याला बरोबर विचारलेत, म्हणजे ए सी डी ही तीन विधाने जी आहेत तर ती दिलेल्या पर्यायानुसार योग्य ठरतील. ऑप्शन 2 मध्ये दिले त्याचं आपलं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 55. राजस्थानच्या पश्चिमेकडील जैसलमेर, बारनेर आणि जोधपूर आणि बिकानेर जिल्ह्यात टिंबटिंब ही खनिजे आढळतात. तर लक्षात घ्या, राजस्थानचा भाग म्हणजे जास्त करून अधिउष्णतेचा आणि हा कसा आहे पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, म्हणजे इथे जास्त पाऊस नसतो, हा वाळवंटी भाग आहे. तर इथे जे आहे तर ते जास्त प्रमाणात चून खडक असते, मीठ आढळते आणि जिप्सम यासारखी जे आहे तर ती खनिजे जास्त प्रमाणात आढळतात. राजस्थानच्या या कोणत्या जैसलमेर, बारनेर, जोधपूर आणि बिकानेर जिल्ह्यात चून खडक, जिप्सम आणि मीठ जे आहे तर ते ही खनिजे मोठ्या प्रमाणात जे आहे तर ती आढळतात. म्हणून ऑप्शन क जे आहे तर ते 3 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 56. तर आता इथे प्रश्न दिलेला आहे, जगातील एकूण क्षेत्रापैकी भारताला केवळ 2.4% भूभाग लागला आहे. म्हणजे बरोबर आहे, जागतिक क्षेत्रफळाच्या जेवढी जमीन आहे त्याच्यात 2.4% क्षेत्र आपल्या भारत देशानं व्यापलेलं आहे. उलट पक्षी भारताची लोकसंख्या मात्र एकूण जगाच्या लोकसंख्येपैकी जवळपास 16.85% एवढी आहे. म्हणजे जवळपास जगाच्या 17% लोकसंख्या जी आहे, जेवढी संख्या आहे तर त्यातली 17% लोकसंख्या आपल्या अख्ख्या एका भारत देशात आहे, जवळपास 140 करोडच्या आसपास. मृत्यूदरात वेगाने झालेल्या घसरणीतून लोकसंख्येत वेगाने वाढ घडून आली. म्हणजे मृत्यूदरात घसरण झाली आणि ह्याच्यामध्ये काय जन्मदर वेगाने वाढ झाली. तर जनन दरात मात्र लक्षणीय घट झाली नाही, म्हणजे जनन दर घटला नाही पण मृत्यूदर जो आहे तर तो घटलेला आहे. खालीलपैकी कोणता एक आर्थिक आणि एक सामाजिक घटक सातत्याने उच्च राहिलेल्या जनन दरास जबाबदार आहे? म्हणजे उच्च जो जनन दर राहिलेला आहे, जास्त जनन दर, तर तो कशामुळे राहिलेला आहे? तर एक आर्थिक आणि एक सामाजिक घटक आपल्याला यातला निवडायचा आहे. तर जास्त जनन दर का राहिला आहे? तर ए मध्ये काय दिले आपल्याला, धीम्या गतीने होणारी शहरीकरणाची प्रक्रिया. तर हा बरोबर आहे, हा एक आर्थिक घटक असं मानता येईल. म्हणजे शहरीकरण जे आहे तर ते अधिक धीम्या गतीने होत गेलेलं आहे, त्यामुळे काय झालं, लोक अडाणी राहिलेले आहेत. शहरीकरण जास्त झाल्यामुळे सोयीसुविधाची कमतरता, तर त्यामुळे जर जे आहे तर ते धीम्या गतीने होणारी शहरीकरणाची प्रक्रिया, यामुळे जो आहे तर तो जनन दर जो आहे तर तो एक आर्थिक कारण त्याचं म्हणावं लागेल, जनन दरास जबाबदार आहे. आणि शिक्षणाचा अभाव, म्हणजे लोक जे आहे तर ते कमी शिक्षणामुळे त्यांना त्यामध्ये काय जनन दरात जे आहे तर त्यांना जास्त त्याबद्दल माहीत नसल्यामुळे जनन दरात जे आहे तर ते वाढ होते. म्हणजे हे दोन जे घटक आहेत तर हे एक आर्थिक आणि एक सामाजिक घटक आहे. कोणता? धीम्या गतीने होणारी शहरीकरणाची प्रक्रिया आणि शिक्षणाचा अभाव. तर या दोन घटकामुळे जे आहे तर ती सातत्याने लोकसंख्या आपली वाढत चालली आहे आणि जनन दर देखील वाढत चाललेला आहे. म्हणजे ए व बी हे दोन घटक आपण म्हणू शकतो आर्थिक व सामाजिक घटक आहेत.
ज्यामुळे जनन दर जो आहे तर तो वाढण्याचे कारण आहे. ए व बी आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 57, खालीलपैकी कोणते वित्तीय धोरणाचे साधन नाही? म्हणजे वित्तीय धोरणाचे साधन नसलेला पर्याय निवडायचा आहे. तर लक्षात घ्या, वित्तीय धोरणाची कोणकोणती साधने आहेत? तर कर आकारणी हे एक वित्तीय धोरणाचं साधन आहे. त्याप्रमाणे सार्वजनिक कर्ज जे आपण देतो, सार्वजनिक कर्ज बँकाकडून घेतले जाते, तर ते एक कर्ज वित्तीय धोरणाचे साधन आहे. त्याप्रमाणे सार्वजनिक खर्च, सार्वजनिक कर्ज आणि सार्वजनिक खर्च हे देखील वित्तीय धोरणाची साधने आहेत, कर आकारणी. पण खुल्या बाजारात कर्ज रोख्यांची खरेदी व विक्री हे काही वित्तीय धोरणाचे साधन नाही, म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 58, कोणत्या वित्त आयोगाने केंद्र GSTसाठी 5% दर व 7% राज्य GST असावा अशी शिफारस केलेली होती? म्हणजे केंद्राचा GST जो आहे तर तो 5% दर आणि राज्याचा जो आहे तर तो 7% अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर ती आहे तर ती विजय केळकर समिती होती. म्हणजे तो आयोग कितवा होता? 13वा वित्त आयोग होता. कोणता? 13वा वित्त आयोग, जे की विजय केळकर समिती यांच्या अध्यक्षतेखाली हा 13वा वित्त आयोग होता. त्यांनी केंद्रासाठी GST जो आहे तर तो 5% असावा व 7% जो आहे तर तो राज्यासाठी असावा अशी शिफारस त्यांनी केली होती 13व्या वित्त आयोगामध्ये. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे तर आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 59, टिंबटिंब 1990-91मध्ये भारतातून निर्यात होणाऱ्या प्रमुख वस्तू होत्या. तर 1990-91 असं म्हटलं आहे, तर त्यावेळेस जे आहे तर ती सर्वाधिक जास्त रत्ने आणि अलंकाराची जे आहे तर ते जास्त करून निर्यात झाली होती 1990-91च्या काळात. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 60, पुढीलपैकी वित्तीय अंदाजपत्रक 2013-14चे कोणते किंवा कोणते निरीक्षणे बरोबर नाहीत? म्हणजे बरोबर नसलेली निरीक्षणे आपल्याला 2013-14चा जो अंदाजपत्रक होतं वित्तीय त्याच्याशी संगत नाहीत, म्हणजे बरोबर नसलेली विधाने आपल्याला इथे निरीक्षणे निवडायची आहेत. तर ABC मध्ये तुम्हाला इथे 3 निरीक्षणे दिलेली आहेत. तर एमध्ये काय दिले, वर्ष 2013-14मध्ये योजना अंतर्गत खर्चामध्ये अंदाजित पातळीपेक्षा बरीच जास्त कपात झाली. तर लक्षात घ्या, यामध्ये जे आहे तर ती कोणतीही कपात जी आहे तर ती झाली नव्हती 2013-14च्या अंदाजपत्रकामध्ये. बीमध्ये काय दिलेलं आहे, त्या अंदाजपत्रकाचा मुख्य भर गुंतवणुकीत वाढ, म्हणजे बरोबर आहे, गुंतवणुकीत वाढवर जास्त भर होता आणि सर्वसमावेशक विकास या कार्यक्रमावर देखील जास्त भर होता त्या 2013-14च्या अंदाजपत्रकाचा. हे तर वाक्य बरोबर आहे. सीमध्ये काय दिले, वित्तीय तूट ही राष्ट्रीय सकल उत्पन्नाच्या 2.5% या प्रमाणात अनुमानित केली होती. तर बरोबर आहे, त्यावेळेस वित्तीय तूट जी होती तर ती राष्ट्रीय सकल जे आपलं उत्पन्न आहे त्याच्या 2.5% या प्रमाणात अनुमानित केली होती. म्हणजे बी व सी विधाने जे आहेत तर ती योग्य आहेत. तर निरीक्षणे बरोबर नाहीत, म्हणजे अ जे निरीक्षण आहे ते फक्त योग्य नव्हतं, त्यावेळेस जे आहे तर ती बरेच जास्त कपात झाली नव्हती. म्हणजे ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 61, भारतामध्ये तुटीच्या भरण्यामध्ये पुढील गोष्टी येतात. तर ए बी सी आपल्याला तीन इथे आपल्याला गोष्टी दिलेल्या आहेत, तर त्या तुटीच्या भरण्यामध्ये येणाऱ्या गोष्टी आपल्याला यातल्या निवडायच्या आहेत. तर लक्षात घ्या, इथे एमध्ये काय दिलं, केंद्र सरकारने भारतीय रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेणे, तर बरोबर आहे. तुटीचा अर्थ भरणा. तर आता लक्षात, तूट म्हणजे काय, जेव्हा आपला उत्पन्न जे कमी होतं आणि खर्च अधिक वाढतो, म्हणजे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असतो तेव्हा तूट पडते. म्हणजे आपल्याला काय करावं लागतं, बाहेरून कुठून तर कर्ज घ्यावं लागतं ते तुटीचा अर्थ भरता करण्यासाठी. म्हणून केंद्र सरकारने भारतीय रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेणे हे एक तुटीचा अर्थ भरण्यासाठी आपण एक उपाय घेतो. बीमध्ये काय दिलं आहे, सरकारने बाजारात आणलेल्या सरकारी हुंडीच्या प्रमाणात भारतीय रिझर्व्ह बँकेने आपली साठलेली रोखीची शिल्लक कमी करणे. तर बरोबर आहे, जी RBI जी आहे तर ती आपली साठवलेली रोखीची जी आहे तर ती शिल्लक कमी करते, म्हणजे सरकारने बाजारात आणलेल्या हुंडीच्या प्रमाणात. आणि सीमध्ये काय दिले, चलन निर्माण करणे, म्हणजे RBI अधिक ते जे चलन छापते म्हणजे चलन निर्माण करते, त्यामुळे काय होतं, तुटीचा अर्थ भरणा निघून म्हणजे कमी होण्यास मदत होते. म्हणजे तिन्ही जी घटक आहेत वरीलपैकी, या तिन्ही घटकांद्वारे तुटीच्या भरण्यामध्ये गोष्टी येतात भारतामधील. म्हणजे वरीलपैकी सर्व जे आहे तर ए बी सी विधाने जे आहेत तर ती योग्य आहेत. त्या तिन्हीही जे आहेत तर त्या भारताच्या तुटीच्या अर्थ भरण्यामध्ये येतात. ऑप्शन 4 आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 62, वित्तीय वर्ष 2013-14च्या अंदाजपत्रकात पुढील बाबी होत्या. तर आता लक्षात घ्या, 2013-14चं अंदाजपत्रक आहे, तर त्यामध्ये कोणते बाब होती? तर आता इथं लक्षात घ्या, एमध्ये काय दिले आपल्याला, तर तेव्हा अस्तित्वात असलेली करपात्र उत्पन्न मर्यादा वाढवली परंतु वैयक्तिक कराचे दर तेच ठेवले. तर लक्षात घ्या, ह्यावेळेस कोणताही करपात्र उत्पन्न वाढवलं नव्हतं 2013-14च्या अंदाजपत्रकात. म्हणजे हे जर ते वाक्य आहे तर ते चुकीचं ठरतं. 2 नंबरमध्ये काय दिले, तेव्हा अस्तित्वात असलेली करपात्र उत्पन्न मर्यादा वाढवली, तर वाढवली नव्हती किंवा काहीच ती आहे अशी ठेवली होती आणि वैयक्तिक आयकर दर कमी केले होते, हे देखील चुकीचं आहे. ते दोन्ही जे आहे तर ते आहे असे ठेवले होते 2013-14च्या आर्थिक वर्षात. 3मध्ये काय दिलं आहे, तेव्हा अस्तित्वात असलेली करपात्र उत्पन्न मर्यादा बदललेली नाही, तसेच वैयक्तिक आयकर हा सुद्धा बदललेले नाहीत, म्हणजे ते आहे असेच ठेवले होते 2013ला. हेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. आणि 4मध्ये काय दिले, तेव्हा अस्तित्वात असलेली करपात्र उत्पन्न मर्यादा वाढवली, तर वाढवली नव्हती, तर ती आहे अशी ठेवली होती, म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. 2013-14चे जे अंदाजपत्रक होतं त्यामध्ये असलेले जे करपात्र उत्पन्न मर्यादा जी बदलली नव्हती आणि वैयक्तिक आयकर जो होता इन्कम टॅक्स याचा दरसुद्धा बदलले नाहीत, ते आहे असेच ठेवले होते. ऑप्शन 3 आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 63, तर काय दिले आपल्याला इथे, तर वर्तमान दैनिक दर्जा निकष, ज्याला आपण CDS म्हणतो, नुसार 2009-10मध्ये बेकारीचा दर 6.6% होता. तर CDS संकल्पनेशी संबंधित खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे? तर वर्तमान दैनिक दर्जा, त्यालाच आपण CDS म्हणतो, त्याच्याशी संबंधित खाली चार विधानं दिलीत, त्यापैकी कोणते विधाने बरोबर आहेत आपल्याला इथे ओळखायची आहेत. तर लक्षात घ्या, एमध्ये काय दिले, यामध्ये 30 दिवसामधील व्यक्तीचा दर दिवसाची कामाची स्थिती विचारात घेतली जाते. लक्षात घ्या, दर दिवसाची नाही तर व्यक्तीच्या आपण तिथे काही तासाची फक्त विचारात घेतो यामध्ये. यातून जुनाट बेकारी निर्देशित होते, हे चुकीचं आहे. तर ही जुनाट बेकारीशी संबंधित नाही, कारण ती एका दिवसातच आपण ती मोजतो फक्त. यातून व्यक्तिगणित दर स्पष्ट होतो. तर हे जे व्यक्तिगणित आपण काढतच नाही हे वर्तमान दैनिक दर्जा निकष. तर यामध्ये आपण काय करतो, अशी व्यक्ती जी 1 तास काम करते, म्हणजे दिवसातून 1 तास काम करते आणि ते 4 तासापेक्षा कमी असते, दिवसातून 1 तास काम पण 4 तासापेक्षा कमी असते, तर ते अर्धा दिवस काम केले म्हणून त्यामध्ये मानले जाते. कशामध्ये? वर्तमान दैनिक दर्जा देश. तर दैनिक म्हणजे दिवसाचं असतं फक्त त्यामध्ये. तर यामध्ये अशी जी एक व्यक्ती असते ती काम करते, म्हणजे 1 तास काम करते, ते 4 तासापेक्षा कमी जर असेल तर ते अर्धा दिवस काम केले म्हणून ते मानले जाते. कशामध्ये? CDSमध्ये, वर्तमान दैनिक दर्जा निकषमध्ये. म्हणजे फक्त डी जे आहे तर हे याच्याशी संबंधित आहे, म्हणून ऑप्शन डी कशात दिले आहे आपल्याला? ऑप्शन 2 मध्ये दिलेला आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर हा प्रश्न रद्द झाला होता, आपण पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 65, नवव्या पंचवार्षिक योजनेत सेवा क्षेत्राने सर्वाधिक वृद्धी दर नोंदवला, यामागचे प्रमुख कारण कोणते होते? तर लक्षात घ्या, नववी पंचवार्षिक योजना कधी आली होती? 1997 ते 2002. कधी? 1997 ते 2002 या काळात जे आहे तर ते नववी पंचवार्षिक योजना राबवण्यात आली होती. तर या पंचवार्षिक योजनेत सेवा जे क्षेत्र होतं त्याने सर्वाधिक वृद्धी दर नोंदवला होता. तर त्या नोंदवण्याच्या मागचं कारण काय होतं? तर शासनाकडून वेतनात म्हणजे जे कोण सरकारी कर्मचारी किंवा जे व्यक्ती सेवा देतात त्यांच्या वेतनात मोठी जी आहे तर ती वाढ करण्यात आली होती. म्हणून त्यावेळेस काय झालं होतं, तर या योजनेदरम्यान जो आहे तर तो सर्वाधिक वृद्धी दर जो आहे तर तो नोंदवला गेला होता सेवा क्षेत्राचा. लक्षात घ्या, सेवा क्षेत्राशी संबंधित आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. नवव्या पंचवार्षिक योजनेत सेवा क्षेत्राचा वृद्धी दर वाढण्याचे कारण काय होतं? तर शासनाकडून वेतनात मोठी वाढ करण्यात आली होती त्यावेळेस. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 66 तुम्ही इथे पाहू शकतात, काय दिलेलं आहे?
तुटीच्या अंदाजपत्रकाची आवश्यकता भारतामध्ये यामधून निर्माण झाली. तर का निर्माण झाली होती तुटीच्या अंदाजपत्रकाची आवश्यकता भारतामध्ये? तर लक्षात घ्या, इथे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. ए मध्ये काय दिले? सार्वजनिक क्षेत्रातील योजनांसाठी आवश्यक तेवढा निधी जमा करण्याची शासनाचे अपयश. तर हे बरोबर आहे. शासनाला जे आहे तर ते सार्वजनिक क्षेत्रातील ज्या योजना आहेत तर त्या आवश्यक तेवढा त्यांना निधी जमा करता आला नाही, तर हे शासनाचं अपयश होतं. त्यामुळे आपल्याला जे आहे तर ती यामधून आपल्या तुटीच्या अंदाजपत्रकाची आवश्यकता भासू लागली. आणि ब मध्ये काय दिले? विकासबाह्य अनुत्पादक कामांवरच्या वेगाने वाढणारा खर्च. तर हे बरोबर आहे. विकासबाह्य जे काही कामे आहेत त्यावर देखील खर्च जो वेगाने वाढत होता ते देखील याचं एक कारण म्हणता येईल. म्हणजे तुटीचं अंदाजपत्रक निर्माण होण्याची ही दोन्हीही कारणे योग्य आहेत. म्हणजे ए व बी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. दोन्ही जे आहे तर ती ही कारणे जी आहेत तर ती तुटीच्या अंदाजपत्रकाची आवश्यकता भारतामध्ये या दोन गोष्टींमधून निर्माण झाली आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 67. 1949-50 ते 2012-13 या संपूर्ण कालावधीत फक्त टिंबटिंब या 2 वर्षात भारताचा व्यापार शेष धन पॉझिटिव्ह स्वरूपाचा होता. तर लक्षात घ्या, व्यापार शेष म्हणजे काय असतो? निर्यात जास्त व आयात कमी. म्हणजे काय? निर्यात जास्त म्हणजे एक्सपोर्ट जास्त आणि इम्पोर्ट कमी, त्याला आपण काय म्हणतो? पॉझिटिव्ह स्वरूपाचा म्हणजे शेष धन म्हणतो. म्हणजे भारताचा व्यापार शेष जो आहे तर तो धन होता. कधी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात तो कसा होता? धनच होता. पण जसं स्वातंत्र्य मिळालं 1949 पासून तो जो आहे तर तो ऋण होत गेला. म्हणजे आपले जे आहे तर ती आयात वाढली आणि निर्यात कमी झाली होती. म्हणजे लक्षात घ्या, पण असे जे 2 वर्ष आहेत ज्यामध्ये काय झालं होतं, हा जो दर वर्षाचा जो भारताचा व्यापार शेष होता तर तो धन होता. तर अशी कोणती 2 वर्षे होती ती? 1972-73 आणि 1976-77. तर या 2 वर्षातच स्वातंत्र्यानंतर फक्त जे आहे तर ते आपल्याला धन जो आहे तर तो व्यापारशेष दिसून येतो. स्वतंत्र म्हणजे हा ह्याला आपण कसं म्हणतो? प्रतिकूल व्यापार शेष म्हणतो. म्हणजे धन पॉझिटिव्ह स्वरूपाचा होता. पण अनुकूल कधी होता? तर आपल्या स्वातंत्र्यपूर्व काळात आणि ह्या 72 आणि 73 आणि 76-77 ह्या 2 वर्षात कसा होता? अनुकूल होता. म्हणजे ह्या वेळेस काय होतं? आयात कमी आणि निर्यात जास्त होती. व इतर 1949 ते आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं तर इतर सर्व वर्षात जी तुम्ही पाहिलं तर आयात आपली जास्त आहे आणि निर्यात कमी आहे. म्हणजे आपला ऋण हा स्वरूपाचा होता व्यापार शेष धन म्हणजे ऋण स्वरूपाचा होता व्यापार शेष. फक्त ह्या 1972-73 आणि 76-77मध्ये जो आहे तर तो फक्त धन होता. ऑप्शन 4 आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 68. आर्थिक सुधारणानंतरच्या काळात अप्रत्यक्ष कर संकलनाचे एकूण कर संकलनाशी असलेले गुणोत्तर काय झालं? म्हणजे वाढले होते, कमी झाले होते, ऋण झाले होते की स्थिर राहिले होते?
तर लक्षात घ्या, त्यावेळी जे आहे तर ते कमी झाले होते. आर्थिक सुधारणानंतरच्या ज्या काळात अप्रत्यक्ष कर जो होता तर त्याचे एकूण कर संकलनाशी असलेले गुणोत्तर जे आहे तर ते कमी झाले होते. म्हणजे ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे ते आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 69, बँकिंग क्षेत्रातील सुधारणांच्या संदर्भात एम नरसिंहम यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने, तर लक्षात घ्या, बँकिंग क्षेत्राच्या सुधारणासाठी एम नरसिंहम समितीची स्थापना करण्यात आली होती. तर या समितीने आपला अहवाल एप्रिल 1998 मध्ये सादर केलेला होता एम नरसिंहम समितीने. तर त्यांनी काय सांगितले होतं, बँकिंग क्षेत्र मजबूत होण्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणती सूचना या समितीने बँकिंग क्षेत्रातील सुधारणा 1998च्या अंतर्गत केलेली नव्हती. म्हणजे त्यांनी काही सुधारणा केलेल्या होत्या, पण त्यापैकी न केलेली सुधारणा कोणती होती, 1998ला त्यांनी अहवाल दिला होता त्यापैकी. तर आता इथे 4 आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन एमध्ये काय दिले तुम्हाला, तर भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्याच्या संदर्भात नवीन आणि योग्य नियम लागू करणे. तर बरोबर आहे, त्यांनी तेव्हा ही जे आहे तर ती त्यांनी शिफारस केली होती, भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्याच्या संदर्भात त्यांनी नवीन आणि योग्य नियम लागू करा असं सांगितलं होतं. 2 बी मध्ये काय दिले, शासकीय अंदाजपत्रकातून बँकेच्या भांडवलाची पुनर्स्थापना करणे. तर ही शिफारस त्यांची नव्हती, शासकीय अंदाजपत्रकातून बँकाच्या भांडवलाची पुनर्स्थापना करा असं त्यांनी सांगितलं नव्हतं. तर ब तर जे आहे तर ते चुकीचं ठरतं. सी मध्ये काय दिले, सन 2000 पर्यंत सर्व बँकांची अकार्यक्षम मालमत्तेची पातळी म्हणजे त्याला आपण NPS म्हणतो, तर ती 5% खाली आणणे व 2002 पर्यंत 3% खाली आणणे. तर ही देखील त्यांची एक शिफारस होती त्यावेळेस त्या अहवालामध्ये. आणि डीमध्ये काय दिले, प्राधान्य क्षेत्राकरिता देण्यात येणाऱ्या पतपुरवठ्यावरील व्याज अनुदान घटकात पूर्णपणे कपात करणे. तर हे देखील त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे फक्त ब जे आहे तर ते चुकीचं ठरतं. ती जे आहे तर ती 1998 अंतर्गत त्यांनी सुधारणा सांगितली नव्हती, पण ए सी डी यामध्ये दिलेल्या सुधारणा त्यांनी सांगितल्या होत्या. म्हणजे फक्त जे आहे तर ती ब जे आहे तर ते सांगितलं नव्हतं, म्हणजे फक्त ब आपलं योग्य आन्सर असेल ऑप्शन 4, फक्त ब. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 70, पैशाचा पुरवठा या संदर्भात खालील वाक्य विचारात घ्या. तर पैशाच्या पुरवठ्यासंबंधित हे विधान आहे. तर लक्षात घ्या, इथे काय दिलं आपल्याला, रिझर्व्ह बँक सध्या पैशाच्या पुरवठ्याविषयीचे अंदाज M1 या पैशाच्या पुरवठ्याच्या संकल्पनेच्या आधारे व्यक्त करतात. तर लक्षात घ्या, M1 आहे तर सर्व M1, M2, M3, M4 या सर्वाच्या संकल्पनेच्या आधारे RBI व्यक्त करते पैशाच्या पुरवठ्याचे अंदाज. तर हे जे आहे तर ते चुकीचे ठरते, M1 दिले फक्त इथे म्हणून. आणि 2मध्ये काय दिले, M1 संकल्पना रोखतीच्या संदर्भात उच्च प्रमाण स्पष्ट करते. तर हे बरोबर आहे, M1 संकल्पनेमध्ये रोखतीच्या संदर्भात उच्च प्रमाण स्पष्ट करते, ज्यामध्ये बँकेच्या ठेवी वगैरे असतात.
त्याप्रमाणे आणि M2, M3, M4 या संकल्पना ज्या आहेत तर त्या रोखतेच्या संदर्भातील उतरते प्रमाण स्पष्ट करतात. म्हणजे यामध्ये आहे तर ते उतरते प्रमाण दाखवले जाते M2, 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 M3 आणि M4मध्ये. पण जे आहे तर ते वाढते उच्च प्रमाण कशात असतं? M1मध्ये असतं जास्त प्रमाणात उच्च प्रमाण, म्हणजे रोखतेच्या संदर्भात म्हणलं तर. आणि M2, M3, M4मध्ये कसं असतं? रोखता जास्त म्हणजे रोख नसती रक्कम त्यामध्ये, म्हणून ते जे आहे तर ते कमी प्रमाण असते रोखतेचं. म्हणजे FD वगैरे यामध्ये येतात, म्हणजे लॉंग टर्म गुंतवणूक यामध्ये येतात. म्हणजे FD TD हे M2 M3मध्ये येतात. म्हणून हे विधान जे आहे दोन जे आहे तर ते योग्य आहे, फक्त एक विधान जे आहे तर ते तुमचं चुकीचं दिलेलं आहे ते. म्हणजे कोणते वाक्य बरोबर आहे तर फक्त ब, तर फक्त ब कशामध्ये दिले तर ऑप्शन 2मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 71. एखादा व्यक्ती 2.0 मीटरपेक्षा लांब अंतरावरील म्हणजे 2 मीटरपेक्षा लांब अंतरावरील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही. त्या वस्तू स्पष्ट दिसण्याकरिता भिंगाची शक्ती म्हणजे पॉवर किती असावी? तर आता इथून पुढे विज्ञानाचे प्रश्न सुरू झालेले आहेत. तर लक्षात घ्या, आपल्याला भिंगाचे नाभी अंतर दिलेलं आहे 2 मीटर, म्हणजे त्याला आपण F म्हणतो. भिंगाचे नाभी अंतर किती? 2 दिलेलं आहे. आणि तर त्या वस्तू स्पष्ट दिसण्याकरता भिंगाची शक्ती कशा असावी? तर पॉवर, भिंगाची शक्ती पॉवर म्हणजे काय असतं? 1/F असं असतं. म्हणजे 1 भागिले नाभीय अंतर हे भिंगाच्या म्हणजे शक्तीचं एक युनिट म्हणजे काय सूत्र आहे म्हणजे पॉवर. मग आता एक भागिले भिंगाची शक्ती किती? 2 दिले मीटर, 1/2 म्हणजे काय? 0.5. म्हणजे भिंगाचे नाभी अंतर किंवा शक्ती किती असणार आहे? भिंगाची शक्ती आपल्याला काढायची होती, ती वस्तू स्पष्ट दिसण्यासाठी 0 वजा 0.5 डायप्टर जे आहे तर ती भिंगाची शक्ती असेल. तर लक्षात घ्या, इथे वजा का घेतला आपण? तर आपल्याला लांबची वस्तू पाहायची आहे. तर लांबची वस्तू पाहण्यासाठी आपल्याला अंतर्वक्र भिंगाचा चष्मा लागतो. तर त्यासाठी आपण त्याची जी नाभी अंतर असतं म्हणजे त्याची शक्ती जी असते ते ऋण असते, म्हणून वजा 0.5 डायप्टर जे आहे तर ती भिंगाची शक्ती येईल. इथे जर आपल्याला जर जवळचं अंतर जर असतं म्हणजे पॉझिटिव्ह कशामध्ये असतं? बहिर्वक्र भिंगामध्ये पॉझिटिव्ह असतं, म्हणजे जवळची गोष्ट तुम्हाला स्पष्ट दिसत नसते तेव्हा त्याचा धन चष्मा तुम्हाला असतो. आणि लांबची वस्तू पाहण्यासाठी तुम्हाला ऋणचा चष्मा लावावा लागतो. म्हणजे 0.5 डायप्टर जी आहे तर ती भिंगाची शक्ती आपल्याला ठेवावी लागेल. म्हणजे ऑप्शन 4 आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 72. दोन अणूंना आयसोबार म्हणतात जर, तर लक्षात घ्या, अणूंना आयसोबार आपण कधी म्हणतो? तर जेव्हा न्यूट्रॉन आणि प्रोटॉनची बेरीज ही दोन्ही अणूंमध्ये सारखी असते. म्हणजे ही दोन्ही दोन अणू आहेत, ह्यामध्ये न्यूट्रॉन आणि प्रोटॉन इकडे पण तेवढेच आहेत आणि इकडे देखील न्यूट्रॉन आणि प्रोटॉन जे आहेत ते समान असतात. तर हे समान जेव्हा असतील तेव्हाच त्याला आपण काय म्हणतो? ते दोन अणूंना एकमेकांचे आयसोबार असे म्हणतो. म्हणजे ऑप्शन 3 मध्ये दिले आहे न्यूट्रॉन आणि प्रोटॉनची संख्या दोन्ही अणूंमध्ये सारखी असते तेव्हा त्याला आपण आयसोबार असे म्हणतो. आणि अजून एक संज्ञा वापरली जाते आयसोटोप्स. तर लक्षात घ्या, आयसोटोप्स म्हणजे काय? जेव्हा त्या मूलद्रव्याचा अणुअंक सारखा अणुअंक असतो पण अणुवस्तुमानांक बदलत राहतो, तर त्याला आपण काय म्हणतो? मूलद्रव्याची आयसोटोप्स म्हणतो. म्हणजे 1H1 किंवा 2 2H1, खालचा जो आहे तर तो अणुअंक, अणुअंक सेम राहतो, पण वरचा इथे 1 होता इथे 2 झाला, म्हणजे अणुवस्तुमानांक बदलला, म्हणजे न्यूट्रॉनची संख्या बदलत जाते त्यामध्ये, म्हणजे अणुवस्तुमानांक वेगळा पण अणुअंक सेम असतो, त्याला आपण काय म्हणतो? आयसोटोप्स म्हणतो. इथे आपल्याला आयसोबार विचारले, आयसोबारमध्ये न्यूट्रॉन आणि प्रोटॉन समान असतात, म्हणून ऑप्शन 3 आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 73. तर प्रश्न क्रमांक 73 तुम्ही इथे पाहू शकता, धातूमधील विद्युत चालकता कमी ते जास्त क्रमानुसार टिंबटिंब असते, म्हणजे कमी काढून जास्तपर्यंत चढता क्रम आपल्याला लावायचा आहे. तर विद्युत चालकता म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ज्याला म्हणतो, तर कशात जास्त असते? तर कमी कोणाची असते? तर आता इथे Al Ag Cu दिलेलं आहे, तर लक्षात घ्या Agची सर्वात जास्त आहे. Ag म्हणजे काय? चांदी, चांदीची सर्वात जास्त असते. त्याच्यानंतर कोणाची असते? तर त्याच्यानंतर कॉपरची असते. कॉपरची कशापेक्षा जास्त असते? तर ॲल्युमिनियमची असते. सर्वात कमी ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम नंतर कॉपरची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी जास्त, त्यानंतर चांदीची, म्हणजे Al Cu Ag हे जे आहे तर ते आपल्याला ऑप्शन 2मध्ये दिलेलं आहे, म्हणजे कमीपासून जास्त प्रमाणात आपल्याला विचारले. हा जो आहे तर तो आपला योग्य क्रम असेल, ॲल्युमिनियम नंतर कॉपर नंतर चांदी, म्हणजे ऑप्शन बी 2मध्ये दिले तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 74, मिनीमाटा रोगासाठी कारणीभूत असलेला प्रदूषक टिंबटिंब हा आहे. तर मिनीमाटा रोग जो आहे तर तो जपानमध्ये आढळला होता. तर तो जो आहे तर तो माशांद्वारे, मासे खाण्यामुळे तो शरीरामध्ये मानवाच्या प्रसरला होता. तर त्यामध्ये मिथाईल मर्क्युरी हा जो आहे तर तो प्रदूषक होता. कोणता? मिथिल मर्क्युरी, म्हणजे मिथिल मर्क्युरी या प्रदूषकामुळे हा रोग जो आहे तर तो झाला होता मिनीमाटा जपान येथे. आणि 4मध्ये तुम्हाला मिथिल आयसोसायनेट दिले बघा. तर ही एक आपल्या भोपाळमधील जी आहे तर 1984ला घडली भोपाळ गॅस ट्रेजेडी म्हणतो, एक गॅस जो लिकेज झाला होता मिथिल आयसोसायनेट, ज्यामध्ये भोपाळमधील त्या जवळपास कितीतरी लाख लोक जे आहेत तर ते झोपेतच मृत्युमुखी पडले होते या गॅसच्या गळतीमुळे. कोणता गॅस होता? मिथेल आयसोसायनेट. तर हे देखील विचारू शकतात तुम्हाला पुढे भविष्यात. तर मिथाईल मर्क्युरीमुळे मिनीमाटा हा रोग होतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 75, साधारण तापमानाला H2O द्रव स्थितीत, तर H2S म्हणजे हायड्रोजन सल्फाईड, H2SE व H2TE हे वायू स्थितीत असण्याचे कारण काय? तर साधारण तापमानाला तुम्हाला माहिती आहे पाणी जे आहे तर ते कसं H2O म्हणजे पाणी हे द्रव स्थितीत असतं, पण बाकीचे जे आहेत hydrogen sulphide, hydrogen S, H2SE, H2TE हे वायुस्थितीत असतात. तर कारण काय? ऑक्सिजनची उच्चतर विद्युत ऋणता, म्हणजे ऑक्सिजनची जास्त विद्युत ऋणता असल्यामुळे, त्याप्रमाणे हायड्रोजन बंध एक म्हणता येईल आणि पाण्याच्या रेणूंची बहुवारिकता. लक्षात घ्या, येथे ऑक्सिजन आणि हायड्रोजन आणि पाण्याच्या रेणूंची बहुवारिकता यामुळे काय असतं, पाणी जे आहे तर ते द्रव स्थितीत आढळतं. बाकीचे जे आहेत H2S, H2SE, H2T हे जे आहेत तर ते काय असतात, तर ते वायू स्थितीत असतात. त्याचे कारण जे आहे तर ते वरीलपैकी तिन्ही जे आहे तर ते त्याची कारणे दर्शवतात. म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. ऑक्सिजनची उच्चतर विद्युत ऋणता, हायड्रोजन बंध व पाण्याच्या रेणूंची बहुवारिकता यामुळे हे वायुस्थितीत असतात. तर मित्रांनो, आपला जो कंबाईनचा 2017चा पेपर सुरू आहे, तर या पेपरचा आज आपण येथे भाग 3 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण 25 प्रश्न महत्त्वाचे असे जे आहेत तर ते स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.